Smart Ahmednagar news.
Pangare पुरंदरची रणरागिणी तृप्ती काकडे मंगळसूत्र चोरट्यास पकडले. पांगारे तालुका पुरंदर येथील तृप्ती धनंजय काकडे या महिलेने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जाणाऱ्या तीन चोरट्यांना न घाबरता प्रतिकार केला. तरीही ते पळून जाण्यात यशस्वी झाल्यानंतर गावचे पोलीस पाटील तानाजी काकडे यांना ताबडतोब फोन केला. तसेच गावातील इतर मुलांना फोन करून सतर्क केले. गावातील महेश काकडे, प्रतापसिंह काकडे, राजेंद्रदादा काकडे, अवी काकडे व पोलीस पाटील यांचा मुलगा राज काकडे यांनी पाठलाग करून चोरट्यास खेंगरेवाडी शिवारात पकडले. अतिशय थरारक घटनेमध्ये दोन चोरटे पकडण्यात यश आले. तिसरा पळून गेला असून सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस हवालदार श्री संदीप पवार व पोलीस हवालदार विशाल जाधव हे परिंचे पोलीस स्टेशनचे हवालदार यांनी दमदार कामगिरी करून दोन आरोपींना मुद्देमालासकट पकडले. प्रतिनिधी अशोक कुंभार.
गावातील माझ्या सर्व महिलांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही जरी शेतात गेला, तुम्हाला जाणं आहेच, तरी एक स्कार्फ म्हणून एक आपला जो असतो तुमचा, ते टोन तुम्ही गळ्याभोवती गुंडाळा, जेणेकरून चोरट्यांना तुमचं काही अंगावरचे दागिने दिसणार नाहीत आणि कोणीतरी सोबतीला असल्याशिवाय शक्यतो बाहेर पडू नका, ही नम्र विनंती.
अरे बोला ना. अरे एक कोणतरी बोला.
सत्कार करतो सगळेजण आम्ही.
तिचा सत्कार करून घ्या.
वहिनी तुम्ही बोला.
हो सरपंच या पुढे.
राजू कुठे गेला?
हो मुगटराव या
राजा इथे
आहे का परवा कुठं ना कुठं हे घडतंय.
इकडे.
आपलं शिवार मोठं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी सावधानता बाळगायची, न घाबरता त्याला सामोरं कसं जायचं हे तृप्तीताईंनी शिकवलंय. हा धडा सगळ्यांनी घ्यावा महिलांनी, अशी मी त्यांना आव्हान करतो.
बुरट्या चोरांना प्रतिकार करता करता आपल्याला मोठ्या मोठ्या प्रसंगांना सुद्धा सामोरं जावं लागतंय. त्यामुळं नवदुर्गा असल्यासारखं महिलांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे आणि ह्या सर्वच चोरांना आळा बसावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच तुम्ही विनंती करताय असं ना?
हा.
पोलिसांना आव्हान आहे की पोलिसांनी या गोष्टीचा शोध लावावा. पोलिसांनी या गोष्टीचा मागोवा घेऊन याचा तपास करावा, कारण या गुन्ह्यामध्ये जे चोरटे मिळाले त्यातला एक चोरटा जो आहे हा भोर भोरच्या हद्दीत राहणार आहे आणि गेल्या दोन वर्षापूर्वी मंदिरात भोरच्या आंबाडे गावातील मंदिरातील देखील मुखवट्याची चोरी झाली होती, तर त्यातील हाच आरोपी असू शकतो किंवा कसे याबाबत देखील पोलिसांनी तपास करावा असे मी माझ्या अनुभवातून असं सांगतोय. आणि सदरची ही जी बाब आहे ही पोलीस प्रशासनासमोर आणावी अशी मी मीडियाला देखील आता जे बाईट गेला त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आलो आहोत पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
पांगारे गावात तसं पाहिलं तर चारही बाजूने डोंगर असणारं आणि इतिहास संपन्न असं गाव आहे आणि या गावामध्ये आज तगायत चोरी नावाचा प्रकार कधी फारसा घडला नव्हता, परंतु गेल्या महिन्याभरापासून या पांगारे गावामध्ये चोरांनी आणि चोरट्यांनी अक्षरशः.